भारीच पॅटर्न नका करू राजेंचा नाद, या साताऱ्यामध्ये घुमतो फक्त एकच आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण फक्त बघताना बीजेपी सरकारनं आपल्या गावात किती रुपयाचा फंड टाकला हे तुम्ही आम्ही लक्षात घेणे गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही मतदान करता त्यावेळेस मतदानाचा आकडा सातारा विधानसभा मतदारसंघातून किती गेलाय हे 100% वरती जे दिल्लीत बसलेले आपले अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, हे पाहत असतात. तुम्ही दिलेला जो मताचा आकडा आहे त्या मताच्या आकड्यावरती तुमच्या गावचा विकास हा ठरला जाणार, लक्षात ठेवा. आज या ठिकाणी बघतो की शेळकेवाडीचा 8.5 कोटीचा पूल माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी बीजेपीच्या माध्यमातून मंजूर करून आणला. कुसोळे, बाटमळी, मुकुंटे वरचे डोंगरातील आपण रस्त्यांची आजची परिस्थिती पहा. चांगल्या प्रकारचे रस्ते आज या ठिकाणी बीजेपीच्या माध्यमातून झालेले आहेत. हा फंड येताना कसा आणला जातो, कुठून येतो, कुठला पक्ष देतो हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मागच्या वेळेस महाराज साहेब आपल्या शेंद्रे गटातून सगळ्यात जास्त मताधिक्य होतो. आज या ठिकाणी तात्या तुम्हाला मी सांगतो की येणाऱ्या काळात सुद्धा शेंद्रे गटातून आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी ज्या आम्हाला सूचना केल्या त्या सूचनेनुसार सगळ्यात जास्त मतदान आमच्या शेंद्रे गटातून राहील हा शब्द आम्ही देतो. गटातून सगळ्यात जास्त लीड हे आपल्या शेंद्रे गटात आहे. हे आपल्याला सूचना आमदार शिवेंद्रराजे भोसलेंनी केलेल्या आहे. त्यामुळे शेंद्रे गटात झालेले विकास.
निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला एवढंच सांगायचंय की सेंद्रे गटाच्या विकासाच्या संदर्भात आता बोलायची काही गरज नाही किंवा आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, दोन्ही राजे त्या ठिकाणी सक्षम आहेत. बापांनी आता सांगितलं की सेंद्रे गटामध्ये आपण मागायचं आणि या दोघांनी आपल्याला भरभरून द्यायचं, अशा पद्धतीचं वातावरण असताना आपण विकासावर बोलण्यात वेळ वाया घालवण्यात अर्थ नाही. मी एवढंच सांगेन, आदरणीय विक्रम बापांनी सांगितलं की इथलं नियोजन कशा पद्धतीचं करायचंय. आपल्या सर्वांना एक विनंती आहे, प्रत्येक गावातल्या प्रमुखांनी दोन्ही गटाच्या गट तट बाजूला ठेवायचा. गट तट का बाजूला ठेवायचा एक लक्षात घ्या. आपण सर्वजण महाराष्ट्रामध्ये फिरतो, देशामध्ये फिरतो, त्यावेळेला या दोन्ही छत्रपतींची ताकद काय आहे ते आपल्याला बाहेर कळते. आपल्याला ज्या वेळेला आपण संकुचित विचार ठेवतो त्यावेळेला दोन्ही राजांची आपल्या ताकद काय आहे आपल्याला कळत नाही. पण एक लक्षात ठेवा, काळाची गरज आहे आपण सगळ्यांनी एक होण्याची, कारण दोन्ही राजांच्या मावळ्यांनी आपण एकत्रित होऊन कंबर कसून, आणि मी आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या साक्षीनं दोन्ही राजांना मी ग्वाही देतो की प्रत्येक गावचं आमचं नेटकं नियोजन करून प्रत्येक मायक्रो प्लॅनिंग मध्ये विक्रम पवार अतिशय तरबेज आहेत, आमच्या अरविंद आप्पा आहेत, सुरेश आप्पा आहेत, पोतेकर सर आहेत, ॲडव्होकेट अंकुश जाधव आहेत, सगळी मंडळी, मी नावं घेत बसत नाही. एक प्रॉपर आपण प्लॅनिंग करू आणि सेंद्रे गटामध्ये प्रत्येक गावामध्ये एक प्रत्येक बूथवर 30 लोकांची नेमणूक करू आणि मायक्रो प्लॅनिंग करून उच्चांकी मतदान करून घेऊन छत्रपती उदयन महाराजांना आपल्याला सेंद्रे गटातून उच्चांकी मताने आपण निवडून द्यायचंय. आणि मी महाराज साहेबांना बोलणार आहे की विक्रम बाप्पा, विक्रम पवार, हे बघा आज या ठिकाणी तुम्ही ग्वाही दिली की गटामधून उच्चांकी मतदान करत असताना जी गावं पहिली येतील आपण ठरवू बसून त्यांना विकासाच्या कामाच्या माध्यमातून आपण काय निधी उपलब्ध करून द्यायचा आहे ती चर्चा करून पुढील दिवसामध्ये आपण प्रत्येक गावामध्ये जाणार आहे, त्यावेळेला तुम्ही नियोजन करून सांगा. आणि हे नियोजन फक्त लोकसभेच्या निवडणुकीपुरतं नाही, हे निवडणूक लोकसभेच्या निवडणुकीपुरतं नाही, हे विधानसभेला सुद्धा याच पद्धतीनं आपण नियोजन करायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आपल्या सर्वांना सांगतो, शंभूराजे पाटणमधून आहेत, मकरंद आबा पाटील वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये आहेत, महेशराव शिंदे त्या तिकडून आहेत, कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आहे, दक्षिणमधून अतुल बाबा आहेत, उत्तरमधून धैर्यशील दादा असतील, मनोज दादा असतील, रामकृष्ण वेताळ असतील, सगळी मंडळी ताकदीनं काम करतायत. तुम्ही मंडळींनी आपलं काम काटेकोरपणे करायचंय, काही ऐकत बसायचं नाही. शशिकांत शिंदे आणि त्यांच्या माणसांना एवढंच माहित आहे, भक्तेगिरी करायची आणि सांगा जिकडे हे झाले तिकडे ते झाले, तिकडं कुणीही बघण्यात वेळ तुमचा वाया घालवू नका. प्रत्येकानं आपलं गाव, आपलं बूथ, समजा आमच्या भरतगाववाडीमध्ये 2 बूथ आहेत, 30-30 दोन्ही गटाची 60 लोक आपण त्या ठिकाणी नेमणूक करायची आणि त्यांचं काम आहे काटेकोरपणे उच्चांकी मतदान करून. कारण शिवेंद्र बाबांनी कारखान्यावर बी आणि वेळोवेळी ज्या ठिकाणी प्रत्येक विधानसभेमध्ये ते फिरतायत त्यावेळेला सांगतायत की सातारचं उच्चांकी मतदान असलं पाहिजे. कमीत कमी आपण 1 लाखाच्या सातारा जावली विधानसभा मतदारसंघातून कमी यायचं नाही, जास्तीत जास्त लीड देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी करायचंय. आणि मला खात्री आहे, एवढी सगळी लोक बघितल्यानंतर दोन्ही गटातील दिग्गज मंडळी या ठिकाणी आले, त्यामुळं सगळ्यांनी कंबर कसून ताकदीनं या ठिकाणी उच्चांकी मतदान करायचंय आणि सेंद्रे गटामध्ये एकही विरोधकाचा बूथ असणार नाही याची काळजी आपण सर्वजण घेऊ आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांना निवडून द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र मार्केट कमिटीचे चेअरमन विक्रम पवार, त्याचबरोबर अरविंद आप्पा, सुरेश आप्पा, व्यास.
झालाय. मग जी लोक आपल्यावर एवढा विश्वास ठेवतात, जे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीसांचं आपल्यावर एवढा विश्वास ठेवतं, आज काळाची गरज आहे, देशाची गरज आहे. आज देशाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व गरजेचं आहे. देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या सुरक्षिततेसाठी, भारताच्या भविष्यासाठी आपल्याला आपले स्थानिक जे काही मतभेद असतील ते बाजूला ठेवून ही लोकसभेची निवडणूक आहे, ही केंद्राची निवडणूक आहे, हे लक्षात घेऊन आपण एकत्र आलं पाहिजे आणि देश मजबूत करण्यासाठी, भारत मजबूत करण्यासाठी आणि पंतप्रधानपदी मोदींना परत बसवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार आहेत, झाले आहेत, झाल्यात जमाय असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही, कारण देशातलं वातावरण भारतीय जनता पार्टीचं आणि नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाचं आपण बघतोय. पण असा संसद भवनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूला हात वर करणारा असला पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हात वर करणारा नसला पाहिजे. ही भूमिका या निवडणुकीमध्ये आपण घेऊन मतदान करायचंय, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचं काय, आणि तात्या म्हणले लोकसभा विधानसभेला हे लागू आहे, तर तसं अजिबात नाही. सगळीकडं सर्वांना एकत्र घेऊन ज्या पक्षांना आपल्याला न्याय दिलाय त्या पक्षाबरोबर राहून, भारतीय जनता पार्टीमध्ये राहून आपण सगळेजण एकत्र काम करूया. चांगलं आपल्या तालुक्याचं विकास साधण्याचा प्रयत्न करूया. वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला करता येणं शक्य आहे. आज कुसवड्याच्या तलावाला विरोधक येतील, समोरचे उमेदवार येतील, काही ना काही सांगायचा, काही ना काही प्रचार करण्याचा प्रयत्न सगळेच करणार, त्यावेळेला आपण कुणाला लोकशाहीमध्ये अडवू शकत नाही. पण शेवटी आज येणारे समोरचे उमेदवार जे आहेत ते यापूर्वी पालकमंत्री होते, त्यांनी आपल्या तालुक्यासाठी नेमकं काय केलं याचा पण प्रश्न प्रत्येकानं ते उमेदवार आल्यानंतर विचारला पाहिजे किंवा त्या प्रश्नावर विचार केला पाहिजे की नेमकं पालकमंत्री असताना या उमेदवारांनी.
जिल्ह्यामध्ये आणि खास करून आपल्या जिल्ह्यामध्ये आणि सातारा जावळी मतदारसंघाचा जर विचार केला तर अनेक कोट्यावधी रुपयाची कामं या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून झालेले आपल्याला मार्गी लागलेले पाहायला मिळतात. किंबहुना एवढंच नाही तर अनेकदा ज्याच्या संदर्भात शिवेंद्रराजे आणि संपूर्ण इतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले सर्व साखर कारखानदार ज्यांचा उल्लेख करतात की जो GST सारखा जो टॅक्स होता तो टॅक्स मला वाटतं माफ करण्यात आला. अमित शहाच्या मार्गदर्शनाखाली तो माफ करण्यात आला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे लोकशाहीतली राजा लोकांना तुमच्या मालाला जास्तीत जास्त दर देणं हे सर्व कारखानदारांना हे सहज शक्य झालेलं आपल्याला सहज शक्य आता दर द्यायला जमतं. आणि त्यामुळं असे अनेक क्रांतिकारी निर्णय या शासनाच्या माध्यमातून घेतले गेले. आपण जर बारकाईने विचार केला तर जवळपास ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये घोषणा कमी झाल्या पण काम जास्त झालं. या अगोदर काय झालं तर फक्त पोकळ घोषणा झाल्या. पोकळ घोषणा म्हणजे काय की गरिबी हटाओ देश बचाओ, हा विचार अत्यंत नेक आहे, सुंदर आहे, चांगला आहे. पण त्याचबरोबर जय जवान जय किसान. आज आपला हा भारत देशाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास 70-80% लोक हे शेतीवरती त्यांचा उदरनिर्वाह होतो. शेतीच्या बाबतीत जे ध्येय धोरणं जे त्यावेळेस घेतले गेले नाही ते ह्या सरकारच्या माध्यमातून घेतले गेले. शेतीच्या मालाला जास्तीत जास्त माल दर देण्याचं काम या शासनाच्या काळात झालेलं आहे. त्याचबरोबर गरिबी हटाव देश बचाव हे केवळ घोषणा देऊन चालत नाही तर त्याच्यावरती अंमलबजावणी करायला हवी. त्याला अंमलबजावणी या शासनाने केल्यामुळं आज ठिकठिकाणी आपण जर पाहिलं तर घरकुल योजना असतील, महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचं संपूर्ण प्रोत्साहन देण्याचं काम असेल, मेक इन इंडिया असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्त्याचं बघितलं आपण पाहिलं असेल.